महाराष्ट्रातील सर्व शेतकरी बांधवांना माझा मानाचा जय जवान जय किसान. बांधवांना, आपण शेतकरी असाल, शेतकऱ्याचे पुत्र असाल, शेतकऱ्याची दयामाया येत असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा, ऐकावा व जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत पोहोचवा, कारण की ती हीच वेळ आहे. बांधवांनो, काल परवा कृषी विभागाने जो PIKVIMA योजनेमध्ये जो बदल केलेला आहे तो बदल निश्चित आपल्या बोकांडीवरती बसणारा बदल आहे. आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्रामध्ये 36 जिल्हे आहेत आणि प्रत्येक जिल्ह्याचं जे हवामान आहे, प्रत्येक जिल्ह्याला पाऊस समान पडत नाही, प्रत्येक जिल्ह्याचं तापमान समान नाही. त्यामुळे या धोरणामध्ये जो एक घटक त्यांनी वगळलेला आहे या PIKVIMA योजनेतून, तो आहे स्थानिक नैसर्गिक आपत्ती. हा स्थानिक नैसर्गिक आपत्तीचा घटक जो आहे हा सर्व जिल्ह्यासाठी समान नाही. प्रत्येक महसूल मंडळामध्ये वेगवेगळ्या प्रकारची स्थानिक नैसर्गिक आपत्ती उद्भवत असते आणि ती उद्भवल्याच्या नंतर आपल्याला आपलं पीक, हातचं पीक आपल्या डोळ्यादेखता कधी कधी वाहून गेलेलं, कधी जळालेलं पाहत असतो आणि त्यामुळे आपल्याला कुठंतरी नुकसान भरपाई मिळावी ही एक आपल्याला वाटत असते. त्या नुकसान भरपाई कधी मिळते? जेव्हा आपण PIKVIMA योजना भरत असतो आणि PIKVIMA योजना भरलाय, स्थानिक नैसर्गिक आपत्ती घडली आणि परत आपण त्या ठिकाणी क्लेम करत असतो. परंतु कधी करत होतो? मागच्या धोरणात. आता मात्र PIKVIMA योजनेमधून स्थानिक नैसर्गिक आपत्ती हा घटक वगळल्यामुळे आपल्याला मात्र PIKVIMA योजनेपासून वंचित राहावं लागणार आहे. म्हणून महाराष्ट्रातल्या प्रत्येक शेतकऱ्याला माझी कळकळीची विनंती आहे, बांधवांना, आपल्याला शेतकऱ्याची जर कीव येत असेल तर या PIKVIMA योजनेमध्ये जो बदल झालेला आहे तो बदल यांनी काढून टाकावा आणि स्थानिक नैसर्गिक आपत्तीचं जो ट्रिगर आहे तो घटक PIKVIMA योजनेमध्ये समाविष्ट करावा. कारण की महाराष्ट्रातले 288 आमदार यांनी आपल्या डोक्यावरती हे बोकांडीवरती हे जे धोरण ठरवलेलं आहे आणि हे धोरणामुळे आपल्याला जर PIKVIMA मिळत नसेल तर आपणही आता शांत राहायचं नाही. आता उद्यापासून आपण आपल्या आमदाराला देखील जाब विचारूया, ज्या वेळेस हे धोरण ठरवलं होतं त्यावेळेस तुम्ही झोपले होते का? प्रत्येक शेतकरी पुत्राने कृषी विभागाला जायचं, जाब विचारायचा आहे, महसूल विभागाला जाब विचारायचा आहे आणि मागणी करायची PIKVIMA योजनेमध्ये स्थानिक नैसर्गिक आपत्ती हा घटक समाविष्ट करावा. जोपर्यंत हा घटक समाविष्ट होणार नाही तोपर्यंत आम्ही शेतकरी म्हणून विविध प्रकारचे आंदोलनं करण्यासाठी <clears throat> आमचा कायदा हातात घेणार नाहीत. मात्र टाईम आला तर कायदा देखील हातात घेऊ. जोपर्यंत PIKVIMA योजनेमध्ये स्थानिक नैसर्गिक आपत्ती हा घटक समाविष्ट केला जात नाही तोपर्यंत आम्ही जिल्हाभरामध्ये, महाराष्ट्रभरामध्ये विविध प्रकारचे आंदोलन हाती घेऊ, असा कळकळीचे आव्हान किंवा जाब किंवा या हरामखोर आमदाराला, मंत्र्यांना, या अधिकाऱ्यांना आपण प्रश्न विचारावा, हीच माझी या ठिकाणाहून विनंती आहे. जय जवान, जय किसान.